हाय, नमस्कार. Kirti Dhak ह्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज मी डहाणूला गेलेली आणि सांगायचं म्हणजे खूप छान छान मच्छी घेऊन आलेली आहे मी. आणि आता छान मासे आणलेत मी आणि त्याचं आता छान फ्राय करणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आम्ही छान छान स्वयंपाक करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता हे माझं छोटंसं किचन, हे आमचं छोटंसं किचन आहे. तर स्वयंपाकाची तयारी झालेली आहे, तवासुद्धा ठेवून झाला आहे. मला छान छान तांदळाच्या भाकरी करायच्या आहेत आणि मासे छान धुवून तयारी केलेली आहे. तर लाल पापलेट म्हणून असतं आहे, चायनीज पापलेट, ती आहे मच्छी. छान मसाले टाकून मी त्याला एकजीव करते. मीठ टाकून लावून ठेवलेलं आहे थोड्या वेळ, म्हणजे छान लागतं ते. गोडी मच्छी जरा मीठ जास्त वापरावं लागतं. पॅन मस्त तापलेला आहे, तेल टाकले आणि छान आता मी फ्राय करणार. बघा कसे मी फ्राय करते. एका बाजूला मी छान तवा ठेवलेला आहे तापत आणि छान पीस असे मी ह्याच्यात टाकायला लागले पॅनमध्ये. तर मस्त वास यायला लागला आहे, छान असं बघू शकता तुम्ही मस्त. आणि तांदळाचं पीठ आधी छान पाणी टाकून मी भिजत ठेवलेलं होतं, तर त्याला छान घोटून घ्यावं लागतं, म्हणजे भाकऱ्या छान मस्त पातळ आणि छान होतात, मऊसुद्धा राहतात. त्याच्यामुळे मी ते आधी भिजत घालून झाकण मारून ठेवून दिलेलं एक 10 मिनटं. तोपर्यंत मी दुसरी तयारी केली आणि आत्ता करणार आहे ती म्हणजे मी भाकरी. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करतं, लाटूनसुद्धा मी करते, पण आज आम्हाला असे पोळे काढायचे होते हाताने आणि म्हणून मग हातावरचे पोळे काढायला लागले मी. मुलांना अशा भाकरी खूप आवडतात, डोसा वाटतो त्यांना, त्याच्यामुळे आम्ही अशाच भाकऱ्या करते. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला कशा आवडतात नक्कीच सांगा. तुमच्या इथे कोणत्या होतात? ज्वारी, बाजरी, तांदूळ. आमच्या घरी तांदळाच्या जास्त होतात भाकऱ्या. आता त्याला पलटायचं आहे, तर मी झाकण काढले. एक 2 मिनटं वाफ घेतली की भाकरी खूप छान आणि मस्त होते. तर तुम्ही बघू शकता.
लाईटमध्येच ये जा करत होती. तर अशी ही छान अशी डोसासारखी माझी भाकरी तयार झाली. तर थोडंसं काळं लागलं आहे ते मी काढून घेते आणि तुम्ही बघू शकता छान अशी झालेली आहे पहिलीच भाकरी माझी आणि लागलीसुद्धा नाही तव्याला. आता ही दुसरी भाकरी मी टाकते. छान झाले भाकरी. तोपर्यंत एका साईडला माझी मच्छीसुद्धा छान तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त गरम गरम काढली हातात, खूप गरम आहे, चटके लागत होते माझ्या हाताला. तर गरम गरम भाकरी, मच्छीचं कालवण, फ्राय केलेली मच्छी, हा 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 तोंडाला पाणी आलं, खूपच मस्त. तुम्ही बघू शकता सगळी मच्छी तळून झालेली आहे. छान मस्त मंद गॅसवर अशी छान फ्राय केलेली आहे मी. आणि एका बाजूला मी आता कढई ठेवलेली आहे. भाकरीसुद्धा माझ्या सगळ्या बनवून झाल्या, दाखवतेच तुम्हाला. भाकरी छान झालेल्या आहेत सगळ्या. तर इतक्या मी भाकरी बनवलेल्या आहेत आम्हाला, तुम्ही बघू शकता खूप अशा भाकरी बनवल्या आणि छान पातळ पातळ झालेल्या आहेत डोस्यासारख्या. हे बघा खूप छान झाले आहेत. नरमसुद्धा राहते, म्हणजे आपण अगदी हातात अशा गुंडाळली, त्याला गोळा केला तरी छान अशा पुन्हा जसली तशी ती छान होते, इतकी मऊ राहते. त्याच्यामुळे खायला पण खूप भारी वाटते. म्हणजे आपण एक खातील तिथे आपण दोन नक्कीच खातील, त्याच्यामुळे खूप भाकरी केल्या आहेत. छान फ्राय केलेली मच्छी, कारण मच्छी चिकन काही असलं घरात की मुलं जास्त खातात आणि आवडीने सुद्धा खातात. तर मी एका बाजूला आता हे ठेवलेलं आहे कढई, घाईघाईतच पातेल्यातच तेल काढलं मी ड्रमातलं आणि अजून पेटलीत भरलंच नाही मी. तर कढईमध्ये तेल टाकलं आहे. थोडीशीच मच्छी होती पण त्याचा डोक्याचा जो भाग होता तो फ्राय केला तरी कोणी खात नाही, म्हणून त्याचं कालवण करायचं असं ठरवलं मी. थोडंसं चिंच भिजत घातलेली, छान मसाला टाकला, परतवून घेतला छान, आणि टॅमॅटोसुद्धा उभे चिरलेली होती. त्याच्यामुळे काय होतं तर कालवण खूप छान लागतं आणि आंबट आंबट खायला छान भाकरीबरोबर मस्त मजा येते खायला. त्याच्यातच मी अजून मिरच्या टाकल्या चिरून, आणि लाल मिरची तिखट नसते फार ती, तर अशा मिरच्या मी 3-4 त्याच्यात टाकल्यात, तुम्ही बघू शकता. छान उभ्या चिरल्यात आणि फ्राय करत ठेवल्यात त्या त्याच्यात.
खूप तिखट असा स्वयंपाक नसतो, पण छान असा मस्त सुंदर बनवलेला मी. तर तुम्ही बघू शकतात, हे आहे कालवण. ह्याच्यात भाकरी बुडवून खाल्ली की खूप भारी लागते आणि मस्त वाटते. बाळा खूप त्याला खायला कधीपासून तो सांगतो, आई मला लवकर दे, छान वास सुटलाय. म्हणून मी पटकन ताट वाढलं. अरे सगळंच झालंय, थांब जरा बसून खाऊया. नाही नाही, मला तू इथेच दे म्हणून सांगायला लागला. पटकन आला धावत धावत, ठीक आहे मी देते तुला. एक ताट वाढलं आणि पहिलं त्याला मी भरवते म्हणून सांगितलं. लगेच उभा राहिला तो. छान असं त्याला बोलायचंही होतं आणि खायचंही होतं. मग मी एक मिरची उचलली. नेहमी बाबांच्या जोडीला बसला का मला पण मिरची द्या, मला पण मिरची द्या म्हणून त्याच्या तोंडात टाकली मी. आणि असं खाताना सगळे डोळे बिळे बंद करून खात होता. विचारलं त्याला खूप तिखट आहे का, तर नाही म्हटला, खूप छान आहे. मला बोलला तूही एक घास खा, म्हणून मीही एक घास खाल्ला. तुम्हीही जेवण करून घ्या मित्रांनो. हो, आमच्या इथलं तर जेवण आता तयार झालं, तुमचं झालं का? त्याच्यात छोटे छोटे काटेसुद्धा होते. बाळाला तसंच भरवलं की काय, आणि खूप छान असं मस्त झणझणीत झाले. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. छान, बाय.